भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव. करू नका गर्व आणा भक्तीची ठेव, करू नका गर्व आणा भक्तीची ठेव. भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव. करू नका गर्व आणा भक्तीची ठेव, करू नका गर्व आणा भक्तीची ठेव. अंतरंगात आहे मंदिर, मन ठेवा हो तुमचे सुंदर. अंतरंगात आहे मंदिर, मन ठेवा हो तुमचे सुंदर. सर्वांवरी असू द्या हो प्रेम, सर्वांवरी असू द्या हो प्रेम. मग कशाचे तुम्हास भेव, मग कशाचे तुम्हास भेव. भाव तिथे देव, भाव तिथे देव. करू नका गर्व आणा भक्तीची ठेव. धूप दीप नारळ घेऊनी, अर्पण करता तुम्ही वाहुनी. धूप दीप नारळ घेऊनी, अर्पण करता तुम्ही वाहुनी. तुमची सेवा ही आवडी त्यास, तुमची सेवा ही आवडी त्यास. मग कशाचे तुम्हास भेव, मग कशाचे तुम्हास भेव. भाव तिथे देव, भाव तिथे देव. करू नका गर्व आणा भक्तीची ठेव, करू नका गर्व आणा भक्तीची ठेव. देव म्हणजे सांगा पाहू काय, मानवसेवा म्हणजेच ही देव. देव म्हणजे सांगा पाहू काय, मानवसेवा म्हणजेच ही देव. जात पात नका तुम्ही ठेवू, जात पात नका तुम्ही ठेवू. आहे सर्वामध्ये तोची देव, आहे सर्वामध्ये तोची देव. भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव, भाव तिथे देव. करू नका गर्व आणा भक्तीची ठेव, करू नका गर्व आणा भक्तीची ठेव, करू नका गर्व आणा भक्तीची ठेव.